वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक shivsena सचिव, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष माननीय नामदार श्री सिद्धेशदादा रामदासभाई कदम साहेब यांची shivsena सहसंपर्क प्रमुख गणेश कदम यांच्या जनसंपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट. यावेळी shivsena पक्षाच्या वतीने सिद्धेशदादा कदम यांचे ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत, तुतारीच्या निनादात औक्षण करून भव्य पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले. यावेळी सिद्धेशदादांनी सर्वांशी आपुलकीने संवाद साधून सर्वांची आस्तेवाईकपणे विचारपूस केली. तसेच गणेश कदम यांनी त्यांना आपल्या खुर्चीवर बसण्याचा आग्रह केला असता त्यांनी गणेश कदम यांनाच बसवून आपल्या मनाचा मोठेपणा दाखवून देत त्यांच्या कार्याचा गौरव करून त्यांचा सत्कारही केला. यावेळी त्यांनी सर्व कार्यालयाची पाहणी करून कार्यालयातील राजाभाऊ कदम वाचनालय, छत्रपती करिअर अकॅडमी, विद्यार्थी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र तसेच छत्रपती फाउंडेशन पुरस्कृत गोदावरी जतन व संवर्धन संघर्ष समितीचेही कार्याची माहिती घेऊन गणेश कदम यांचे कौतुक केले. सिद्धेशदादा कदम यांचा मितभाषी स्वभाव व सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा विचार बघून उपस्थित shivsena पदाधिकारी तसेच कदम परिवारातील सदस्यांनी त्यांचे तोंड भरून कौतुक केले. अशाच युवा नेतृत्वाची आज समाजाला गरज असल्याची भावना shivsena पदाधिकाऱ्यांनी बोलून दाखवले. यावेळी गणेश कदम यांच्या मातोश्री सुमन कदम, पत्नी सुप्रिया कदम, भाऊ कैलास कदम, विक्रम कदम, उपजिल्हा प्रमुख शिवाजी भोर, नितीन चिडे, श्रीकांत मगर, यश बच्छाव, तुषार भोसले, कृष्णा देशमुख, किशोर वडजे, मंगेश कापसे, लकी ढोकणे, दीपक जाधव, संजय बर्वे, प्रज्ञा साळवे आदींसह shivsena पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
हात आमच्या पाठीशी काय खंबीरपणे उभे राहू द्या. आम्ही सदैव आपण जो काही आदेश द्याल त्या आदेश तंतोतंत पालन करून shivsena वाढीसाठी आम्ही काम करू. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय रामदास कदम साहेब असतील, आदरणीय श्रीकांत शिंदे साहेब असतील, यांनी जो काही आदेश दिला असेल तो आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 100% पूर्ण करू, एवढं या ठिकाणी सांगतो.
सर्वप्रथम मी माझे लहान बंधू गणेश कदम यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचं खरं म्हणतो तर अभिनंदन करतो की आज मी मंडळाचं पदभार स्वीकारल्यानंतर पहिल्यांदाच नाशिक नगरीमध्ये आलो आणि सकाळपासून ते आता संध्याकाळपर्यंत गणेश कदम आमचे भावकी, आमचे भाऊ म्हणून ते सावली म्हणून सोबत आहेत. तर एक घरातला कुटुंबातला व्यक्ती आणि त्यांचं जे त्यांच्यासाठी जो उत्साह मी पाहतो तर युवांमध्ये, तर तो उत्साह पाहून असं कुठेतरी वाटतं की आमचे गणेशराव आता त्यांना ही खुर्ची नाही, कुठेतरी चांगली व्यवस्थित तगडी खुर्ची पक्षाने आणि शासनामार्फत पण मिळाली पाहिजे. तर त्या अनुषंगाने आता आम्ही पुढे याच्या पुढे शिर्डीला चाललोय, तर नक्कीच आम्ही बाबांपुढे ते साकडं मांडूच आणि नक्कीच ते साध्य होईल. पण गणेशजी आणि त्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत, आज त्यांच्या कार्यालयाला भेट सुद्धा दिलेली आहे.
तर ज्या पद्धतीने त्यांचं काम आहे, काम करण्याची पद्धत आहे, तर नक्कीच बरंच काही जे संघटनेला जो आमचा फायदा होतो त्यांच्या कामानिमित्त, नक्कीच ते इथे थांबणार नाहीत आणि अजून चांगलं काम करतील आणि अशीच आमची संघटना सुद्धा वाढवतील, अशी त्यांच्याकडून संघटनेच्या मार्फत मी आशा बाळगतो आणि नक्कीच ते आमच्या आशेला कुठेही तिढा जाऊन देणार नाही असं मला वाटतं. पण पुन्हा एकदा गणेश कदम आणि त्यांच्या त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो.
पूर्व विधानसभेसाठी काही
विधानसभेची निवडणूक आताच संपली, अजून 5 वर्ष आहेत.
हो, ते गणेश कदम.
नाही.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.